मित्रांनो, नक्कीच आज एक उसाटण्याचं मैदान आणि उसाटण्या मैदानामध्ये एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. Mathur 1001, त्याच्या गळ्यात साईचा सुंदर आणि विपक्ष सैराट आणि किस्मत होता. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ नमस्कार शेठ.
दादा, आज एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली. संपूर्ण अड्ड्याचं लक्ष एकच बिनजोडकडे लागलेला आणि ती म्हणजे आजची बिनजोड. आज एक चांगली गाडी पळाली. मागच्या मैदानात पण याच ठिकाणी आपल्याला गाडी पळताना बघायला भेटलेली. मथुरची आणि सुंदरची एक चांगली गाडी पळाली. आजच्या गाडीबद्दल सांगा ना.
आजच्या गाडीचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे का आज बैल पूर्ण काल डाऊन होता. आज सकाळी बैलाला म्हणजे डाऊनच होता, बैल घरातून काढला, बैल नारळ फोडला, आमच्या कुलदेवताला नारळ फोडला, बैल तसा पूर्णपणे फ्रेश झाला. तर
आणि आज चांगला गुलाल झाला.
चांगला गुलाल झाला.
दादा, आज बघायला गेलं तर समोरची गाडी पण एक नंबरची गाडी आणि ती सध्या गाडी एकदम टॉपला पलता आणि जसं समजलं तसं संपूर्ण अड्ड्यामध्ये एक हे झाला की नक्की कोण गुलाल घेणार. आज मथुरचा फेरा पडलेला, पण बोलतात ना की मथुरचा फेऱ्यावरती कधीच अंदाज लावा नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर दादा, मथुरचा फेऱ्यावर कधीच अंदाज लावायचा नाही.
बरोबर, 100%.
तो शर्यतीसाठी, मालकाच्या इज्जतीसाठी आणि मालकाचं नाव कधीच खाली पडून देत नाही. तो जेव्हा जेव्हा मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो ना, तेव्हा तो गुलाल घेतोच. आणि आमचा पण मागच्या अड्ड्यात पराभव झालेला.
आमचा पण सुंदर तसाच आहे, तोही कधी म्हणजे मालकाचं नाव त्याने आजपर्यंत पडून नाही दिलं. जेव्हा गाडी खुन्नसमधली असेल, टसनमधली असेल, मालकाची इज्जतीची असेल, तेव्हा बैलाने कधीच गाडी सोडलेली नाही.
दादा, आज एक नाव फिरल्याच्या नंतर म्हणजे प्रत्येकाला वाटलेलं की नक्की पैऱ्यामध्ये कोण निघताना आणि पुन्हा एकदा तीच गाडी सज्ज झाली. पैऱ्याचं नियोजन अगोदरच झालेलं होतं का?
हा, झालेला नियोजन आधीच झालेलं आमचं.
हो, 100% अगोदरच झालेलं होतं. शुभमदादा बाईटमध्ये पण बोलले होते आणि आमचं आधीच नियोजन झालेलं.
का गाडी लवकर पळेल.
ओके. दादा, काय सांगाल, आज एक चांगली गाडी पळाली आणि खरोखरच मथुर पण चांगला पळाला आणि आपला सुंदर तर पब्लिकला ठामच आहे. ही जोडीकडे बघता आज एक चांगला गुलाल झाला, कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला खूप चांगलं वाटलं.
खूप आनंद वाटला.
आज खूप आनंद वाटला आम्हाला दोन्ही बैल.
आज आमची सर्व पोरं भरपूर खुश आहेत.
जेवढा आम्ही प्रयत्न केले तेवढा प्रयत्नाला आज यश आला आम्हाला.
आमचा मागच्या मागच्या अड्ड्यात पराभव झाला तर खूप लोक आम्हाला नावं ठेवत होती.
आवड होती.
पराभव खूप काय आपल्याला शिकून जातो. आज गुलाल करून दिला मथुरने आम्हाला. मथुर आणि दोन्ही बैल नंदी पळाले. एक नंदी पळून काहीच होत नाही, दोन्ही पळाले तरच गुलाल होतो. आणि समोरची गाडी सुद्धा चांगलीच होती.
चांगली.
जी हरले पराभव झाले त्यांना पण आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
समोरचे नंदी सुद्धा टॉपमध्ये पळतात, कंटिन्युअसली गुलालातले नंदी आहेत ते. आणि मुंबईची एक नंबरची जोडी होती ती, त्यांना हरवलं. आज आम्हाला म्हणजे भरपूर आनंद आहे.
अर्जित आहे या क्षेत्रात.
बरोबर आहे.
हारजीत होतच असते.
दादा, आज बघा आपल्या नंदीवरती गुलाल पडले, मग कधी कधी हार पण होऊन जाते, पण नक्कीच आज एक चांगली लढत होती. एक काय अशी अपेक्षा म्हणजे होती, जेव्हा गाडी खाली पळायला गेली तेव्हा एक मनात धाकधूक होती का?
काय नाही, आमचा बैलावर पूर्णपणे विश्वास होता आणि मथुरवर आमचा पूर्णपणे विश्वास होता.
हो,
आम्हाला माहित होता गाडी होणार आहे.
बैल आमचा बैल सुंदर बैल आहे ना, कधीच मालकाचं नाव खाली पडून देणार नाही.
दादा, जेव्हा सुट्टी झाली ना तेव्हा कुठून कुठेतरी गाडी मागं पळत होती.
गाडी खालून मागं असली म्हणजे 100% हा पुढे गाडी मारणारच.
बैलाची एक खासियत आहे, बैलाला जर समोर गाडी दिसली, बैल पब्लिकनी पळत असला तरी समोरची गाडी बघून पळतो.
खासियत आहे ती बैलाची. खाली गाडी टाकून असली ना, समोर पुढे सुखात गाडी
गाडी बाजूची गाडी समोरची जर पुढे पळत असली ना, बैलाने बघितले ना, तर बैल स्वतःची पूर्ण ताकद लावून बैल पळतो.
100% गाडी गाडी सोडत नाही.
बैलाला बाजूच्या बैलाची साथ भेटली ना तर बैल मग गुलाल सोडत नाही कधीच. असं आजपर्यंत म्हणजे बैल कोणत्या बैलाला नंदी काय कमी पडला नाही. आणि मथुरमध्ये पालायला सुद्धा म्हणजे भाग्य लागतं, नशीब लागतं.
बोलतात ना की नशीब लागतं आणि एकदा नाही तर लगातार दोन वेळा पळालाय.
दोन टाइम पळालो आम्ही.
नशीब लागतं मथुरमध्ये पाहायला.
दादा बघा, मथुरमध्ये पळाल्याच्या नंतर पैरं पण चांगलं आलं, पण जेव्हा हार होतं तेव्हा काय शिकायला भेटतं तुम्हाला?
हार होते ते खूप काही गोष्टी पराभवातून शिकायला भेटतात.
पराभवातून आम्हाला भरपूर काही शिकायला भेटलं.
पराभव हारजीत आहे क्षेत्रात.
बरोबर दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला आणि आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही?
आम्ही आजचा दोन्ही बैलांना समर्पित करतो.
आजचा गुलाल आम्ही नक्कीच दोन्ही बैलांना आणि
हे बैलांमुळे जे काय आहे ना ते
आणि आमच्या पोरांना.
मुलांचं.
बैलांमुळे दोन्ही बैल पाळाली म्हणून आज आम्ही खुश आहेत, गुलाल भेटला. हे सगळं श्रेय बैलांना देऊ. आम्ही पोरं सगळे मेहनत घेतात.
दादा बघा, शर्यत ना सुटायला बराचसा उशीर झाला, म्हणजे एक वाटत होतं शर्यत होतंय की नाही होतंय, होतंय का नाही होतंय, एक धाकधूक होती. सुट्टीला वगैरे तुम्हीच जाताय का?
हो, स्वतः स्वतः आम्ही स्वतः.
हा, आम्ही जातो सगळे पोरं.
दादा, आजचा ड्रायव्हर कोण होता?
आजचा driver Suraj ड्रायव्हर गोरप्याचा होता.
आज Suraj driver होता गोरपेचा.
डेली आमच्या गाडीवरती कुणा ड्रायव्हर असतो, पण आज त्याला बसवलं. आज काय ते
कारण का मला तरी वाटतं मथुर जेव्हा जेव्हा मैदानात येते तेव्हा सुरेश ड्रायव्हरच बसवतात.
त्याच्यामुळे सूरजला बसवलं.
हा हा हा
दादा, सुरेश ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? कारण का ड्रायव्हरच्या चालकपणामुळे नेहमीच आपली गाडी चांगली बोलतं आणि त्याच्यामुळेच आपल्याला कुठं ना कुठेतरी गुलाल भेटतं.
गुलाल भेट.
काय सांगाल?
नाही, कंटिन्यू त्याच्या हातावर बैल बोलतो ना मथुर, म्हणून आज त्यालाच बसवला.
सूरज ड्रायव्हर हा मुंबई
तसं कुणालच्या हातावर पण सुंदर पळतो, पण आज ते बोलले सूरजला बसव.
जेव्हा जेव्हा सुंदरची गाडी असते तेव्हा तेव्हा कुणा ड्रायव्हर स्वतः कुठून म्हणजे तो कामावरती जरी असला तरी सुंदरची गाडी जमली, त्याला माहीत झाला तो कुठूनही तो गाडी म्हणजे
त्याला एक कॉल केला तर लगेच येतो मैदानात.
बैलाला हाकलण्यासाठी तो कुठूनही येतो.
आणि आज सुरेश ड्रायव्हरने हाकलली, त्याच्या हाकलण्याबद्दल काय बोलाल?
दोन्ही ड्रायव्हर चांगलेच आहेत दादा.
त्यांनी सुद्धा गाडी चांगलीच हाकलली. दोन्ही पण मुंबईमधले नामांकित ड्रायव्हर आहेत, दोन्ही पण हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत.
नामांकित ड्रायव्हर आहेत आणि सगळे मित्रांनो, जरी कुणाल ड्रायव्हरने हाकलली काय आणि सुरेश ड्रायव्हरने हाकलली काय, दादांसाठी सगळे सारखेच आहेत की असं नाही.
बरोबर.
हो,
पण आज नक्कीच एक चांगला गुलाल झाला आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज बघितलं की गुलाल झाल्याच्या नंतर ना खूप सारी पब्लिक आज सुंदरकडे आली, सुंदर सोबत फोटो काढले, मथुर सोबत फोटो काढले, आनंदच काय वेगळा असतं. कसा काय आनंद होता तो?
नक्कीच आमच्या बैलाची आता चर्चा होते, आम्हाला सुद्धा चांगलं वाटतं. आम्हाला एवढी आशा पण नव्हती आमचा बैल आज इतक्या म्हणजे एक नंबरात पळेल. आम्ही म्हणजे आता मागच्या वर्षी आमचे भरपूर पराभव झाले, त्यानंतर बैलाने म्हणजे मालकाडी जे काही केलं ना ते सांगू शकत नाही आता आम्ही.
मित्रांनो, मागच्या मुलाखतीमध्ये बघितलं असेल की दादा म्हणजे थोडंसं नर्वस होते बोलायला, पण यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरती कॉन्फिडन्स बघू शकता, म्हणजे छान बोलतात आणि एकदम स्पष्ट बोलतायत. बघा, आतापर्यंत जे होतं म्हणजे सुंदर कुठं ना कुठं तरी पराभवमध्ये होता, पण एक नंबरमध्ये आता पळायला लागला आणि नक्कीच साथ आपल्या बिंजोरचा वाशा मथुरची आहे आणि या मैदानामध्ये एकदम चांगली याची गाडी होती. दादा, आज जी गाडी होती म्हणजे एक तुम्हाला वाटलेलं का एक चांगली गाडी आज होणार आहे? मथुर पायऱ्यामध्ये माहित होता, पण एवढी मोठी गाडी आहे असं वाटलेलं का तुम्हाला? कारण का जेव्हा जेव्हा मागच्या वेळेस पण बघा तुमची बाईट टाकली, त्याच्या खाली पण कमेंट केल्या की तुम्ही छोट्या मोठ्या गाड्या खेळता, काय सांगाल?
नक्कीच नाही, आम्ही छोट्या मोठ्या गाड्या केल्यात नाही. मागच्या काही काळात म्हणजे जे आम्ही बैल दिलेलं ना या दुसऱ्यांना, ते बॅनरवर गाड्या असायच्या, त्यामुळे बैलाचं नाव म्हणजे असं खाली वाटत होता. पण आम्ही नक्कीच टॉपच्याच गाड्या खेळतो ना, बैल नेहमी मोठ्याच गाड्या खेळताना दिसणार.
दादा, येणाऱ्या काळामध्ये कसं काय असणार आहे आपल्या सुंदरचा?
बैल टॉप मध्येच पाळताना दिसेल आता तुम्हाला.
बैलाचं नाव असं ना, बैल सर्व नंदींच्यात पळताना दिसेल.
बैल आम्ही सगळ्यांना देऊ, पण
जो बैल पळत असेल ना त्याला 100% नंदी आम्ही देणार.
पण पैरे मागताना पण लोकांना असा बैल मागा तर त्याला सुंदर पुरल खरंच. आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करू.
ना, एक बोलायचं होतं दादा, बैलाचा करार किंवा कोणत्या प्रकारची विक्री केली जाणार नाही. आम्हाला ज्या म्हणजे भरपूर कॉल येत आहेत, बैलाचा करार करायचे, विक्री करायचे. बैल आम्ही आमच्या हौशीसाठी घेतलेला आहे, लोकांच्या करार आणि पैसा, आम्हाला काय पैशाची कमी नाही.
आमच्या आनंदासाठी घेतलेला आहे. बैल आमच्या आनंदासाठी घेतलेला आहे.
बरोबर दादा, आज कुठेतरी आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये येतो, नादासाठी येतो.
बरोबर.
दादा बघा, म्हणजे बरीच जण म्हणजे या विक्रीच्या सपोर्टिव्ह मध्ये पण असतात आणि काही विरोधात पण असतात, पण तुमचं मत काय आहे की का म्हणून तुम्हाला हा विकायचा नाही नंदी?
नाही, बैलांनी जे काय आज आमच्यासाठी केलं ना त्यामुळे बैल आज शेवटपर्यंत बैलामुळे झालेली आहे आणि मथुर सोबत पळाला ती म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
जी आमची ओळख आहे ना, ती आज बैलामुळे झाली. मोठी गोष्ट. मथुरच्या बाजूला बैल बांधायला भाग्य लागतं ना, आज आम्ही त्याच्या गळ्यात पडलो, आम्हाला खूप अभिमान आहे.
दादा काय सांगाल, मथुर बद्दल तुमच्या मनातनं काय आज शब्द येतात? कारण की एक चांगली गाडी आज आणि चांगला स्पीड.
मथुर बद्दल दादा आम्ही काहीच बोलू शकत नाही. मथुर मथुर आहे आणि त्याचा मालक दादा राहुल दादा म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस आहे. त्याची आम्हाला दादांची आम्हाला खंबीर साथ आहे.
जेव्हा जेव्हा त्या मालकाच्या जेव्हा जेव्हा त्या मालकाच्या अस्तित्वाचा विषय आला ना तेव्हा मथुरने कधीच त्याचं नाव पाडून नाही दिलं.
दादा झाला, शुभम दादा झाला. कधीच नाही आज परत आता पण झाला श्रीनाथ केसरीला.
कधीच म्हणजे कधीच नाही पाडून दिलं. कारण की आता मान भारत केसरीला मथुरला जे पैरा होता ते व्हिडिओ वगैरे मागत होते, पण दादांना पूर्णपणे
फॉर्च्युनरच्या मैदानाला.
हा हा हा.
पूर्णपणे बैलावरती विश्वास होता. ते पुष्पराज टाकून बैल नक्कीच गुलालात राहिला.
पण दादाच्या इज्जतीसाठी बैल पळतो.
100% आणि आज ते त्यांनी सिद्ध पण करून दाखवलं.
सिद्ध, बरोबर बरोबर.
सिद्ध करून दाखवलं.
दादा, बैलाची खासियत म्हणजे बैल पब्लिकला एकदम ठाम पळत आणि पैऱ्याचं म्हणजे मित्रांनो जो पुरणारा नंदी असेल ना, सध्या अली टॉपमध्ये जो आतून बैल गाडी एकदम खेचणार असेल, सूत तोडणार असेल, त्यांनी नक्कीच दादांशी संपर्क करू शकता पैऱ्यासाठी. म्हणून पैरा करताना पण दादांचा एक विश्वास घेणं कुठेतरी आवश्यक आहे. काय दादा?
हो, 100%. जर तुमचा नंदी तेवढा पळत असला आम्ही तुम्हाला नक्कीच पैरे देऊ.
बरोबर आहे दादा.
जर कोण हा.
सुंदरला पुरेल असा नंदी पाहिजे आम्हाला फक्त. आम्ही 100% बैल पाळण्याचा प्रयत्न करू.
नक्की दादा, बैल पण थोडंसं आता मस्ती करायला लागला.
हा दादा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. असं सुंदर नाव करीत राहा आणि नेहमी टॉपला असू द्या. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.